संत्या कुली आत्मकथनाला दमसाचा कृ. गो. सूर्यवंशी पुरस्कार जाहीर. ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या आत्मकथनाला मिळाला प्रतिष्ठित साहित्य गौरव. केवळ दोन महिन्यात मिळाले तीन राज्यस्तरीय पुरस्कार.
चंदगड येथील ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या संत्या कुली या आत्मकथनाला दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचा यंदाचा कृ गो सूर्यवंशी पुरस्कार जाहीर झाला असून त्यांच्या साहित्यिक प्रवासाला ही एक मोठी मान्यता मिळाली आहे. साहित्य क्षेत्रात प्रामाणिकपणे वाटचाल करणाऱ्या मळवीकरांच्या लेखणीला हा सन्मान मिळाल्यानं त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. केवळ दोन महिन्यांच्या अल्प कालावधीत संत्या कुली या आत्मकथनानं तीन वेगवेगळ्या राज्यस्तरीय पुरस्कारांची मोहर मिळवली आहे. यामध्ये शेळवे येथील बळीराजा प्रतिष्ठानचा रानशिवार साहित्य पुरस्कार, ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील साहित्यरत्न पुरस्कार आणि अठ्ठावीस मे रोजी गडचिरोली इथं जाहीर होणारा ग्रंथ पुरस्कार यांचा समावेश आहे. दमसतर्फे दिला जाणारा कृ गो सूर्यवंशी पुरस्कार चोवीस मे रोजी कोल्हापूरच्या शाहू स्मारक भवन इथं आयोजित भव्य समारंभात प्रदान करण्यात येणार आहे. या सोहळ्याला साहित्यिक आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती असणार असल्याची माहिती दमसाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक पी व्ही पाटील आणि कार्यवाह डॉक्टर विनोद कांबळे यांनी दिली. या वर्षीच्या पुरस्कार यादीत नरहर कुरुंदकर, प्रशांत आंबी, दत्तू पाटील, विलास वरे, धर्मवीर पाटील, विनोद गायकवाड, धनाजी घोरपडे आणि संगीता केंजळे यांचा समावेश आहे. पुरस्कार निवड समितीत पाटलोबा पाटील, डॉक्टर रघुनाथ कडाकणे, डॉक्टर दत्ता घोलप आणि गौरी भोगले यांचा सहभाग होता. संत्या कुली हे आत्मकथन केवळ लेखन नव्हे तर एका सामान्य माणसाच्या जिद्दीचा, संघर्षाचा आणि आत्मभानाचा ठसा उमटवणारा अनुभव आहे. या पुस्तकाला मिळणारे सन्मान हे ॲडव्होकेट मळवीकर यांच्या लेखणीच्या ताकदीचे आणि त्यांच्या भावविश्वाशी प्रामाणिक राहणाऱ्या दृष्टिकोनाचे गमक ठरतायत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.